हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त आणि तुम्ही सगळे मजेतच असाल. तर मस्त अशी आरवी तयार झाली आहे आणि आम्ही निघालो आहे मंदिरात दर्शन करायला देवीच्या. आणि आमच्या इथं कसं असतं की दसरा उद्या असला की आदल्या दिवशी आमच्याकडे मंदिरात होम केला जातो आणि घट उठून उपास सोडला जातो. तर तशीच तयारी चालू होती आणि येथे काकांची पूजा चाललेली. तसेच चौरंग मांडून त्यावर कले सुपारी ठेवून व्यवस्थित मांडणी करून घेतली. मग जोडीने तिथे पूजा करावं लागती आणि जोडीनेच होमसाठी पण बसावंच लागतं. तसंच आरवीच्या पप्पांचा पण 9 दिवसाचा उपवास होता. आणि बघू शकता मंदिरात मस्त असा घट आलेला आहे. किती छान देवीच्या दारामध्ये मस्त घट उगवलेला आहे. सो देवीचा आज घट उडणार आहे आणि सगळ्यांचे आज उपवास सुटणार आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी असंच असेल. आणि देवी बघा किती सुंदर दिसते. 9 दिवसाचा हा लुक आहे देवीचा. सो होम वगैरे झाल्यानंतर देवीची आंघोळ घातली जाते, नवीन साडी घालून व्यवस्थित देवीला सजवलं जातं. तर तसंच त्याच्यानंतर मग येथे आमच्या घरी कन्यापूजन केलेलं. तर इथे तुम्ही किती पण मुलींचं कन्यापूजन करू शकता. आम्ही इथे 3 मुलींचं कन्यापूजन केलेलं आणि माझ्या सासूने मस्त असं औक्षण केलं. मी पण केलेलं आहे, पण माझा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं. सो तुम्ही म्हणता तू नाही ह्याच्यामध्ये. आणि ते शेजारच्या काकूंनी पण मस्त असं कन्यापूजन केलेलं. मस्त असे त्यांना गिफ्ट वगैरे दिले आणि लहान मुलांना गिफ्ट वगैरे बघूनच खूप हॅपीली खुश होतात ते. आणि इथं आरवीची बघा कशी चळवळ चाललेली, ती काय कधी कुठे गप्प बसते का. सो हे सगळे तिचे फ्रेंड्स आहेत. त्याच्यानंतर जो हा व्हिडिओ आहे तो 7व्या माळेचा व्हिडिओ आहे. आम्ही साळवण देवीला आलेलो दर्शन करायला. खूप मोठी रांग लागलेली, खूप गर्दी होती आणि आरवीची तर बघा कशी मस्ती चाललेली. सो खूप मोठी यात्रा भरलेली, मस्त अशी शॉपिंग पण केली. आरवी पण मस्त अशी झुल्यामध्ये वगैरे बसलेली. सो भारी वाटलं. आणि देवीचं दर्शन आम्ही एकतरी कुठेतरी मंदिरात गेलो पाहिजे 9 दिवसामध्ये. सो तसंच आम्ही गेलेलो. आणि हे दसऱ्याचा दिवस आहे जो की आम्ही 4 व्हीलर आणलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि सरप्राईजच होतं. सो मस्त आम्ही पूजा वगैरे केलेली आहे. आणि 4 व्हीलर कशी आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं आरवीचे पाय लागलेले आहे, जे की तिच्यामुळेच ही कार आलेली आहे. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.